आता एक मोठी बातमी, Vishwas Patil यांच्या निवडीवरून वादंग निर्माण झालेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या पाटलांच्या निवडीला विरोध आहे. सातारा साहित्य संमेलन उधळून लावण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. सातारा येथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी Vishwas Patil यांची झालेली निवड हा छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान आहे असा थेट आरोप करत संभाजी ब्रिगेडनं Vishwas Patil यांच्या निवडीला आता विरोध दर्शवलाय. साताऱ्यामध्ये होणारं साहित्य संमेलन उधळून लावू असा इशारा सुद्धा देण्यात आलाय.
विश्वास पाटलाला तात्काळ त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं, त्यांना आम्ही अध्यक्षपद मिळू देणार नाही. त्यांनी तात्काळ जर त्यांना ते काम करायचं असेल तर त्यांनी तात्काळ हे मजकूर हटवावेत आणि छत्रपती संभाजी राजांच्या पुतळ्यासमोर नाक घासून या सर्व शिवप्रेमी शंभूप्रेमींची माफी मागावी, तरच संभाजी ब्रिगेड त्यांना माफ करू शकते. अन्यथा संभाजी ब्रिगेड त्या साहित्य संमेलनसुद्धा होऊ देणार नाही. त्यांना जर अध्यक्षपद दिलं तर आम्ही त्यांना आम्ही हे साहित्य संमेलन उधळून लावू.